बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र पूरक ठरल्यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढला आहे. आज म्हणजेच 21 जुलैला कोकणातील रायगड, रत्नागिरी, सातारा जिल्ह्याचा घाटमाथा, विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, जालना, परभणी, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असतानाच मान्सूनचा आस दक्षिणेकडे कायम असून राजस्थानच्या जैसलमेर पासून अजमेर, दामोह, मंडला, रायपूर तीव्र कमी दाबाचे क्षेत्राचे केंद्र ते पूर्व मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारला होता. दक्षिण गुजरातपासून ते उत्तर केरळ किनाऱ्याला समांतर कमी दाबाचा पट्टा आणि महाराष्ट्राच्या मध्य भागातून पूर्व पश्चिम वाहणाऱ्या परस्पर विरोधी वाऱ्यांचे जोड क्षेत्र सक्रिय आहे.